झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगर परिषद पंढरपूर, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस व माझी वसुंधरा सहा पूर्णांक शून्य आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस. यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन करण्यात येते की माझ्या विठ्ठलाची पवित्र पंढरी स्वच्छ, सुंदर व हरित ठेवण्याची माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी आहे. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून यंत्रणेस सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादींची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर या परिसरामध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर. जेवणाकरिता थर्माकॉल, प्लास्टिकच्या पत्रावळ्या वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर प्रामुख्याने टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ किंवा संस्थांमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे खरकटे अन्न इत्यादी तीन टप्प्यांमध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. नगरपालिकेची घंटागाडी आल्यावरती त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचेच पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतींमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणे: Bhima bus stand, Mohol road, पासष्ट एकर मागील बाजू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, अंबाबाई पटांगण, इसबावी विसावा parking, warehouse parking, Yamai Tukai parking, Vidari बंगला पार्किंग, गजानन महाराज मठ क्रमांक एक, L I C office parking, सुलभ शौचालय पार्किंग, गाडगेबाबा चौक, भक्त निवास, तुळशी वृंदावन शेजारी बावन्न एकर पार्किंग, वाखरी खादी ग्रामोद्योग पासष्ट दिंडी परिसर वाहन, सखुबाई कन्या प्रशाला पार्किंग इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे.
वरील सूचनांचे पालन करा करावे. आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने ते हितकारक आहे. श्री सचिन इथापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. श्री महेश रोकडे, मुख्याधिकारी, नगर परिषद पंढरपूर. वरील सर्व सूचनांचे पालन करून नगर परिषदेला सहकार्य करावे ही विनंती.